का बरं आली नाही?
का वाली नाही तू?
का बरं आली नाही?
का वाली नाही?
अरे भोसडीच्या मला बोलून घेऊ नाही, तू तरी बोलून घे, मला बोलून घे. का बरं आली नाही?
का वाली नाही?
कामात होते मी.
I हाय हाय हाय, कामात होते मी. मला सांगा
हा तुला का सांगा.
बापरे, तिचा सेमटेट वाट येत असेल ना, मग उलटपटाक येत असेल.
अरे तसं नाही, ती गवडा नाही, तिला व्यवस्थित समजावं लागेल.
हा हा
दोन चार पाच रुपये कमी झाले फायदा माझाच आहे ना.
हो ना, चांगला फायदा करा ना.
मग काल आली नाही?
हा वाली नाही
अरे तू आली म्हणून साधा रागात होतो का?
साधा रागात होता का भाऊ?
साध्या संतापात होतो का?
साधा संताप होता का त्या? अरे तू नाही म्हणून नुसता आलाय राहतात.
काय आलो होतो दही दूध चाल.
आपला काय नाही होतो या नुसता संताप आलाय राहतात.
हा तिला मला संतापाने आलो होतो ते
या दोन दोन्ही हातच ना आलाय राहतात.
दोन्ही हाताशी चालता
आज चालतो ना.
वरती.
हा या नुसता दोन दोन माला राहतात.
हा हा
या नुसत्या चिरकांड्या चिरकांड्या होता का
कशाच्या दही दुधाचे शितळे इकडे तिकडे पडत होते म्हणा.
नाही दूध ना मग एवढंच नाही बाई, दोन चार शितोडा आहे ना मला तोंड अभि काही
हा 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 तुका सांगा त्या मटक्याजवळ बसेल होता का?
तुम्ही आलाय ना तर मी देखील तू.
हा तिला म्हणा माल काय
ए बाई, माल काय?
दूध सत्तर रुपये लिटर.
दुधाचा भाव कधी विकला होता का?
कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
इकताना लहानची मोठी झाली.
बापरे, काय लहानची मोठी झाली हो तू. अबाई थोडं खाली उतरा, अबाई थोडं खाली उतरा.
नाही उतरणार, नाही उतरणार,
बाई मी तुम्हाला पाया पडस, खाली उतरा.
नाही उतरणार,
असं नका करा, असं करा. बाई मी तुम्ही दाढी धरस.
काय तुझ्या मायचा दाढी कुठे? हात थोडा वरती कर.
मला हात एवढा गेले बुवा.
अरे मग दाढी नको धरू, फक्त पाया पड, पाया पड.
अबाई थोडं खाली उतरा.
नाही उतरणार, नाही, नाही.
तुम्ही उतरत नाही, अजिबात उतरत नाही, आम्ही पण चढत नाही.
ए, भाव काय सांगितला?
सत्तर रुपये,
तिला म्हणा सत्तर काय घेते, शंभर घे.
शंभर घ्या, दोनशे घ्या.
शंभर काय घेते, दोनशे घे. अरे दोनशे सोड.
हा बापरे, बाप देवा बास.
तिला म्हणा तीनशे घे, तीनशे. का बरं?
सध्या तीनशे रुपये रेट चालू आहे.
कशाचा भाऊ?
दही दूध लोणी खवा पेढा
हा तिला म्हणा तीनशे रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध घेऊ, परंतु दुधात पाण्याचा एक शितोडा बी नको पाहिजे म्हणा.
घेऊ. हा बापरे, काल केवढं पाणी सोडत तुला काल मी
पाटात पाणी होतं तिच्या.
मग हा बरोबर.
मग आपण काय करायचं? आज तिचा माल घ्यायचा चेक करून. डिग्री आणली का?
काय करतोस हो त्या डिग्रीले?
का बरं?
ऍसिड टाकी देतस, कालून पोटणी मारतस का ती लागत ते
बरोबर. कुठे कुठे लागते. मग आपण काय करायचं? तिचा माल चेक करायचा कसा?
कसा चाटी सण
हा तिचा माल चाटीन कोण?
हा, बापरे मी. हा मग हा.
रमेश, तू तिचा माल चाटला, माल जर खाऊ असला तुझ्या तोंडाची पुरी चव बिघडून जाईल रे भाऊ.
मी अक्क तोंड फसाय दिला की ताटीन.
दिवस सरलेली का तुझे आहे का?
हम्म. हा.
चाटून घे मग.
इकडे या बाई, माठ खाली उतारा, दोघी पाय बाजूला करा.
ठेवला. केले.
वा काय गोलगिटिंग मटका भाई एवढं.
मटके एवढं असतं, मटक्याचं तोंड एवढं असतं.
हा मटक्या एवढं असतं, मटक्याचं तोंड एवढं असतं आणि काटाशी बारीक असता. फडक बाजूला करा.
केला.
वा त्या काय फडक्याचा आवाज आला, सर्वचा घसाघस. हा हालचाल नको करतो बाई, खांदा बदल तो गड्डू गड्डू खायला राहील ना, बांधतो बांधतो वरी. हा हालचाल नाही करायचं, घालू का नाही? हा घाल.